श्री स्वामी समर्थ. नमस्कार कर्क राशीच्या जातकांनो, सुवर्ण काळाचे आगमन झालंय. मागील काळात अनेक संकटे, भावनिक चढउतार, आर्थिक अडचणीने ग्रासलेल्या कर्क राशीच्या जातकांसाठी हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या जीवनात दिवाळीनंतर मोठे आणि शुभ बदल घडत आहेत, कारण भावनेचा आणि मनाचा कारक असलेला चंद्राच्या प्रभावाखाली असलेला कर्क राशीला आतापर्यंत भावनिक अस्थिरता, कामात वारंवार येणारे बदल, आर्थिक नुकसान पाहावे लागले. आयुष्यात मेहनत करूनही समाधान मिळत नव्हते. पैसे येत होते पण ते स्थिर राहत नव्हते. कौटुंबिक जीवन जीवनात अत्य सतत कलहाचे वातावरण राहत होते. यामुळे निर्माण झालेली मानसिक तणाव अजूनही कायम आहे. तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील मिळतील की नाही याची चिंता तुम्हाला सतावते. पण आता कर्क राशीच्या जातकांनो, चिंता करू नका. ज्योतिषशास्त्रातील अत्यंत महत्त्वाचे ग्रहयोग आता पलटत आहेत. ज्योतिष ज्ञानानुसार आजपासून ते डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यावधीत तुमच्या नशिबाचे दार उघडत आहेत. हे केवळ साधे बदल नाही तर अत्यंत शुभ संकेत आहेत, जे तुम्हाला नवीन संधी, धैर्य देतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला मानसिक शांती आणि अडथळाची मुक्ती अनुभवता येईल. घरात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही मानसिक तणावातून दूर राहाल, कारण तुम्हाला ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती पुढील काही दिवसात पाच अद्भुत असे संकेत देत आहेत. हे पाच रहस्यमय संकेताद्वारे देव तुम्हाला काय दर्शवू इच्छित आहे, हे संकेत खरे तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एका मोठ्या बदलाची उत्सुकता वाढवणारी एक नांदी असणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जर तुम्ही भगवान आणि त्यासोबतच जर तुम्ही भगवान शंकराचे, भोलेनाथचे सच्चे भक्त असाल तर तुम्ही भगवान भोलेनाथचे स्वच्छ मनाने पूर्ण श्रद्धेने या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय भोले शंकर महादेव कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहील. तर मागील अनेक महिन्यापासून कर्क राशीच्या जातकांनी जी आर्थिक अस्थिरता अनुभवली होती त्याची भीती आजही तुमच्या मनात कायम आहे, कारण तुमचा पैसा येत होता पण तो स्थिर राहत नव्हता किंवा दिलेले पैसे अडकत होते, ज्यामुळे बँक बॅलन्समध्ये सतत घट दिसत होती. या सर्व अडचणीमुळे तुम्ही मोठ्या आर्थिक तणावाखाली होता आणि माझे पैसे परत मिळतील की नाही किंवा गुंतवणुकीतून लाभ होईल की नाही याची चिंता तुम्हाला सतावत होती. परंतु आता ज्योतिषीय ग्रहदशेतील बदलामुळे, विशेषतः गुरु आणि चंद्राच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या जीवनात मोठा सकारात्मक बदल होणार आहे, ज्यामुळे एक नवी उत्सुकता निर्माण होईल. संकेत क्रमांक एक की तुमच्या आर्थिक स्थितीत निश्चितपणे सुधारणा होणार आहे. आर्थिक धैर्य प्राप्त होईल. तुमच्या बँक बॅलन्समध्ये वाढ होणारा करणारा हा योग बनत आहे. तसे तुमचा जो पैसा कुठे अडकला जर असेल तो परत मिळण्याचा मार्ग सुद्धा मोकळा होतोय. विशेषतः जर तुम्ही स्थावर मालमत्ता, प्रॉपर्टीमध्ये किंवा वाहनाशी संबंधित कोणत्याही महत्त्वपूर्ण आर्थिक मंजुरीसाठी अर्ज केला असेल आणि ते कार्य थांबलं असेल तर आता ते कार्य निश्चितपणे तुमच्या बाजूने पूर्ण होईल. थोडक्यात हा संदेश संकेत दर्शवतोय की तुमच्या जीवनातील आर्थिक अस्थिरतेचा काळ संपला असून दिवाळीनंतर या नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात लगेचच स्थिर आणि सुरक्षित आर्थिक स्थितीकडे तुमची वाटचाल चालू होणार आहे. मित्रांनो, पुढच्या संकेताबद्दल बोलण्याआधी कर्क राशींच्या जातकांसाठी त्यांच्या कामात सातत्याने येणाऱ्या बदलाची आणि अडथळ्याची भीती मोठी राहिली आहे. कारण तुमच्या प्रयत्नानंतर सुद्धा अनेकदा कामे होता होता अचानक थांबायची, अपेक्षेप्रमाणे निकाल मिळत नव्हता. या सातत्याने येणाऱ्या अपयशामुळेच निर्माण होणारा मानसिक तणाव तुमच्या कार्यक्षमतेला मोठा धक्का देत होता मित्रांनो. त्यामुळेच तुमचं कर्मभावाचा दहावे स्थान आणि भाग्यभावाचा नववा स्थान कारक असलेल्या ग्रहाची स्थिती आता अधिक बलवान आणि शुभ स्थितीत होत आहे. विशेषतः गुरुग्रहाचा शुभ संचार तुमच्यावर होतोय आणि या बदलामुळे तुमच्या का कार्यात येणारे अडथळे आता आपोआप दूर होतील. त्यामुळेच तुमच्या कामात वारंवार येणाऱ्या अडथळ्याची नकारात्मकता दूर होईल, ज्यामुळे तुम्हाला कार्यामध्ये मोठे यश आणि धन समाधान प्राप्त होणार आहे. हा संकेत क्रमांक दोन असणार आहे तुमच्यासाठी. त्यामुळेच ब्रह्मांडाने घोषणा केली आहे, तुमचे कर्मस्थान आणि भाग्याची साथ सक्रिय झाली आणि ही शुभ ग्रह अवस्था तुम्हाला केवळ अडथळ्यातून बाहेर काढणार नाही, तर गेल्या काही काळात निर्माण झालेला मानसिक तणाव आणि वारंवार येणारी निराशा देखील संपुष्टात येईल मित्रांनो. त्यामुळे तुमच्यात एक नवीन सकारात्मक प्रेरणा, मोटिवेशन मिळेल, उत्साह तुमच्या अंगात संचारलेला असेल आणि यामुळेच तुमची थांबलेली कामेसुद्धा यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकेल. तिसऱ्या संकेताबद्दल संकेताबद्दल बोलायचं झाल्यास मागील काळात कर्क राशीच्या जातकांनी घेतलेल्या अफाट मेहनतीची भीती आणि निराशा आजही कायम आहे. कारण तुम्ही कामात पूर्णपणे झोकून दिलंय आणि मेहनतीने शंभर टक्के फळ तुम्हाला मिळत नव्हतं. कौटुंबिक जीवनातही शांतता नव्हती. माझी मेहनत पुन्हा वाया जाईल की काय ही भीती तुमच्या मनात आजही घर करून राहिली आहे. परंतु मित्रांनो, ब्रह्मांडाचा ब्रह्मांडाचा तुमच्यासाठी विशेष संकेत आहे. आता या ज्योतिषीय नियमानुसार या स्थितीत मोठा बदल झाला आहे. संकेत क्रमांक तीन की आता तुमच्यासाठी भाग्याचे द्वार उघडणार आहे. कौटुंबिक सौख्य तुम्हाला लाभेल. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या राशीवर चंद्राचा शुभ प्रभाव वाढतोय आणि गुरुग्रहाच्या कृपेमुळे भाग्याची साथ मिळते. मेहनतीला भाग्याची साथ मिळाली नाही तर व्यक्तीला यश मिळत नसतं मित्रांनो. पण जेव्हा कठोर परिश्रमाला नशिबाची जोड मिळते तेव्हा सामान्य व्यक्तीचे रूपांतर विशेष व्यक्तीमध्ये होते आणि हा नेमका हाच योग आता तुमच्यासाठी तयार होतोय. या काळात घरातील कलहाचे वातावरण दूर होऊन आनंद आणि सौख्याचे दिवस तुमचे येतील मित्रांनो, लक्षात घ्या. तर मंडळी, तुमच्या तीव्र इच्छाशक्तीला आता ब्रह्मांडाचा थेट पाठिंबा मिळतोय. कुंभ राशीच्या जातकांनो अनेक दिवसापासून आपली सध्याची आर्थिक मर्यादा वाढण्याची तीव्र इच्छा होती, परंतु मी नोकरी सांभाळून दुसरे काही करू शकेल का किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याची जोखीम घ्यावे की नाही या विचारामुळे तुमच्या मनात एक प्रकारची भीती आणि द्विध मनस्थिती होती. तसेच जर तुम्ही आधीपासून व्यवसाय करत असाल तर त्यात काहीतरी नवीन भर घालण्याचा विचार अनेक अडथळ्यामुळे रुकावट ती थांबलेला होता. या भीतीने तुमच्या आर्थिक विस्ताराच्या योजनांना बांधून ठेवले होते. ब्रह्मांडाचा प्रतिसाद मिळतोय, गुरुचंद्र युतीचा आधार तुम्हाला मित्रांनो. ते तुमच्या दीर्घकाळाच्या अपूर्ण इच्छेवर प्रतिसाद आता थेट ब्रह्मांडाने आता तुमच्यासाठी एक नवीन शुभ ऊर्जा प्रवाहित केली आहे. ही स्थिती केवळ योगायोग नाही तर तुमच्या राशीत आणि भाग्यात तयार होणाऱ्या गुरुचंद्र युतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण ग्रहयोगाच्या ऊर्जेमुळे निर्माण झाली आहे. गुरुचंद्र या दोन प्रमुख ग्रहांची युती तुमच्या आर्थिक योजनांना केवळ गतीच देत नाही तर या कल्पनांना स्थिर व ठोस आकार देण्याची क्षमता प्रदान करतात. म्हणजे तुमच्या मनात असलेल्या नवीन व्यवसाय आणि सेकंड इन्कमच्या संकल्पनेला श चंद्राचे धैर्य आणि गुरुचा विस्तार याचा आशीर्वाद मिळणार आहे. या शुभ ग्रहदशेमुळे आता ग्रह ग्रहदशा तुमच्यासाठी आर्थिक विस्ताराची संधी घेऊन येते मोठी, ज्यामुळे नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण करण्याची तीव्र उत्सुकता तुमच्या मनात निर्माण होईल आणि याच उत्सुकतेची पूर्तता करणारा एक चांगली अवस्था दर्शवणारा हा संकेत नंबर चार असणार आहे. आता तुम्हाला एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे आयाम निर्मित करण्याची संधी मिळेल. ग्रह तुम्हाला केवळ अनुकूल संधी प्रदान करतात, हे तुमच्या हात धरून घेऊन जात नाहीत. तर मित्रांनो, गुरुचंद्र युती तुम्हाला हे निश्चित सांगत आहेत की आतापासून ते डिसेंबरच्या मध्यापर्यंत ही कालमर्यादा तुम्हाला अशा काही आर्थिक घडामोडीसाठी अनुकूल बनवेल ज्यामुळे तुम्ही ठरवल्यास तुमच्यासाठी निश्चितपणे एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे स्रोत सक्रिय होऊ शकतात. तुमच्यातील उद्योजकतेला आणि नवीन उत्पन्नाच्या कल्पनांना गती देणारे ही उत्तम वेळ आहे. तुमच्या मेहनतीच्या फळाला धैर्य देण्याचा ब्रह्मांडाचा एक संकल्प आहे. या काळात तुम्ही नक्की नवीन उत्पन्न स्रोत साठी किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करावेत, तुम्हाला नक्कीच यश मिळेल त्यामधून. त्यासोबतच मित्रांनो, पुढच्या संकेताबद्दल बोलण्याआधी तुम्ही मागील काळात अनुभवलेल्या प्रत्येक नुकसानीचे ऋण फेडण्यासाठी आता साक्षात ब्रह्मांड तुमच्यासाठी एक अनपेक्षित भेट घेऊन येत आहे. कर्क राशीच्या जातकांनी मागील काळात सतत अनुभवलेल्या भावनिक आणि आर्थिक नुकसानीमुळे आता चांगलं काही घडेल का या विचारावर विश्वास ठेवण्याची भीती अजूनही मनात कायम आहे. त्यामुळे संकेत क्रमांक पाच, आत्तापासून ते डिसेंबरच्या मध्यापर्यंत तुमच्या जीवनात कोणत्याही स्वरूपाचा एक आकस्मिक लाभ निश्चितपणे प्राप्त होईल आणि मानसिक तणावातून पूर्ण मुक्ती मिळेल. हा आकस्मिक लाभ तुमच्या कुंडलीतील ग्रहाच्या अनुकूल स्थितीमुळे गुरुग्रहाचा जो प्रभाव आहे तयार झाला, त्यामुळे हा योग तुम्हाला अचानक आणि अनपेक्षितपणे मोठा आर्थिक लाभ फायदा देईल किंवा मोठी मानसिक मानसिक आनंद सुद्धा देईल.
आकस्मिक लाभाचे रूपांतर जसं की एखादी लॉटरी लागेल, जुन्या गुंतवणुकीतून मोठा रिटर्न तुम्हाला मिळेल किंवा कामात मोठी बढती, यापैकी कोणताही तुम्हाला तो आकस्मिक मोठा लाभ मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दीर्घकाळ असलेल्या मानसिक तणाव पूर्णपणे संपुष्टात येईल या काळात आणि तुमचे मन शांत आणि सकारात्मक बनेल. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे मित्रांनो, आणि तुम्हाला आर्थिक लाभ, मानसिक शांती आणि अडथळा मुक्तीसाठी एक उपयुक्त असा मी उपाय सांगतोय, तो अवश्य करावा का. त्यासाठी कर्क राशीच्या जातकांनी महादेवाची उपासना करावी. रोज शिवलिंगावर जल अर्पण केल्यास मानसिक शांती मिळते. सोमवारी उपवास केल्यास भगवान शंकराला दूध व दह्याचा अभिषेक केल्यास चंद्रग्रह बलवान होतो आणि भावनिक धैर्य लाभते. त्यासोबतच घराच्या ईशान्य दिशेला उत्तर पूर्व जो शंख ईशान्य दिशा आहे त्या ठिकाणी दक्षिणावर्ती शंखामध्ये जल भरून ठेवल्यास देवी लक्ष्मीची कृपा होते आणि आर्थिक धैर्य सुद्धा टिकून राहते. त्यासोबतच पूजा झाल्यानंतर आपल्या लॉकरवर आणि कॅश बॉक्सच्या चारही बाजूने केशर मिश्रित जल शिंपडावे. त्यामुळे धन ऊर्जा शुद्ध होऊन तुमची आर्थिक वाढ सुद्धा होते. मित्रांनो, हेच पाच शुभ संकेत कर्क राशीच्या जातकांच्या आयुष्यात आलेले भावनिक, आर्थिक आणि कार्याशी संबंधित सर्व अडथळे दूर होण्याची आणि भाग्याची साथ मिळण्याची उत्सुकता वाढवणारे आहेत. हे संकेत केवळ भाकीत नसून येणाऱ्या चांगल्या काळाची ग्वाही देत आहेत. कर्क राशीसाठी ग्रहाची स्थिती इतकी अनुकूल झाली आहे की पहिल्या पाच संकेतामध्ये सांगितलेली आर्थिक स्थिरता, कामात यश, मानसिक शांती आणि उत्पन्नाचे नवे स्रोत निश्चितपणे तुमच्यासाठी सक्रिय होणार आहेत. त्यामुळे चांगले कर्म करत राहा आणि या अद्भुत परिवर्तनामध्ये तुम्हाला जिंकायचं असेल तर तुमचा उत्साह आणि श्रद्धा कायम ठेवा. आता फक्त एकाच गोष्टीची गरज आहे की तुमच्या आयुष्यात आलेले सर्व अडथळे दूर व्हावेत, तुम्हाला नशिबाची साथ मिळावी यासाठी पूर्ण श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो जय भगवान महादेव, माझ्यावर कृपा करा असे आव्हान करा, कमेंट करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नाही त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तुमच्या चांगल्या दिवसासाठी तयार व्हा. धन्यवाद.